कल्याण पूर्वेतील S D L K trust संचलित शिक्षण क्षेत्रामध्ये गेले तीस वर्षांचा अनुभव असलेल्या संस्थेच्या वेस्टर्न रीडज् इंटरनॅशनल स्कूलचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. एक आगळावेगळा संकल्प घेऊन संस्थेचे संचालक दळवी सर यांनी ही शाळा सुरू केली असून यामध्ये आनंदी शिक्षण प्रायमरी, अप्पर प्रायमरी यामध्ये भरपूर ॲक्टिव्हिटी आणि खेळांच्या संधी यासह सर्वच विद्यार्थी नॅशनल, इंटरनॅशनल स्पर्धा परीक्षा प्रविष्ट होतील. स्कॉलरशिप परीक्षा त्या माध्यमातून science, English, G K, general knowledge यांचे बेसिक परिपूर्ण करणे आणि इयत्ता आठवीपासून मुलांना I T आणि नीटच्या फाउंडेशन एक्झामची तयारी करून घेणे अशा प्रकारचा मार्ग निवडलेली ठाणे जिल्हा आणि मुंबईतील एकमेव स्कूल असून या स्कूलची सुरुवात समाजसेवक प्रशांत काळे, निलेश शिंदे, महेश गायकवाड, सतीश जाधव, एकनाथ म्हात्रे, नारायण शिंदे, संजय वाघमारे, सुशांत राऊत, संस्थेच्या सचिव कमल काळे, खजिनदार मेघा वाबळे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय दळवी यांनी शाळेचे व्हिजन पालकांसमोर मांडले. गुरुकुल पद्धतीने आधुनिक टेक्नॉलॉजीचा सहारा घेऊन मुलांना त्यांच्या क्षेत्राची निवड करून सक्षम बनवले जाईल, त्यासाठी पालकांची साथ हवी असे आवर्जून सांगितले. उपस्थित मान्यवरांनी, शिक्षक वर्गांनी स्कूलचे ट्रस्टी यांना शुभेच्छा दिल्या व आपलं मत व्यक्त केलं. उपस्थित पालक वर्गांनी देखील संस्थेचे संचालक दत्तात्रय दळवी यांना पेढे भरून शुभेच्छांचा वर्षाव केला. कल्याण पूर्वेत संचालक दळवी सर यांच्या व्हिजनमधून एक उत्कृष्ट दर्जाचे स्कूल तयार होत असल्याचा अभिमान देखील उपस्थित पालक वर्गांनी व्यक्त केला. त्याचबरोबर शाळा उभी करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली, अनेक अडीअडचणींचा सामना करावा लागला. या शाळेतील विद्यार्थ्यांचे भवितव्य हे उज्ज्वल असणार आहे, पालकांनी निश्चिंत राहावे असे यावेळी समाजसेवक प्रशांत काळे उपस्थित पालकांना म्हणाले.
या शाळेच्या तोडीस तोड शाळा नसेल, जसं बॉम्बे स्कॉटिश आहे, बिर्ला स्कूल आहे, ठाण्याचं रेमंड स्कूल आहे, या बरोबरीची शाळा असेल. आणि ज्यावेळी मुंबईमधली चांगल्या शाळेपैकी शाळा असेल तर ती महाराष्ट्रातल्या देशातली एक चांगली शाळा असेल, याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. आम्ही दळवी सरांना कुठेही कमी पडू देणार नाही आणि कमी पडले तर तेही मागे येऊ देणार नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. कारण जसं गेले पंचवीस वर्षाहून जास्त मी दळवी सरांच्या बरोबर आहे. दळवी सरांनी पहिली वीट लावली, त्या विटेला शिक्षण क्षेत्रातल्या दळवी सरांच्या हाताबरोबर माझा हात लागलेला होता. आणि गेले पंचवीस वर्ष मी सरांच्यावर काम करतोय, त्यांची मेहनत जिद्द हे मला माहित आहे.
Our Honorable C M, Chief Minister himself said that if you have to see the work of any corporator, then you go towards the Prashant Kale and see his work and follow him. Such a personality is present with us today.
आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, ये जो मैंने आपको कई बार बोला, ये जो थीम मेरे दिमाग में आया, theme I have designed actually, it was from Kolhapur and it was also started from Prashant Kale. He was taken me at Kolhapur at his uh, son's school, that was Fort International Academy. He was studying over there. That time I seen that school. I saw that, arey, how many facilities are there to the students. And nearly that time also, five students was got hundred out of hundred marks. And in that, R R Abbas son was there in that school. He was also got hundred out of hundred marks. He was in C B S E. From that day, I was started clicking that I must start such a type of school.
विद्यार्थ्यांना, आमच्यासारखे विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर दळवी सरांनी केलं असेल. माझ्यासारखे अनेक विद्यार्थी, आम्ही मराठी माध्यमातून शिकलेले विद्यार्थी, कोणी वकील आहे, कोणी जज आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी कलेक्टरची मदत सुद्धा मारतोय. अशा पद्धतीचं उच्च स्तराचं शिक्षण देण्याचं काम दळवी सरांनी या समाजामध्ये केलंय. आज त्यांचं मी जेवढं कौतुक केलं तेवढं कमी आहे. त्यांच्या बरोबरी त्यांच्या ज्या मिसेस दळवी आहेत त्या सुद्धा रिटायरमेंट घेऊन बसलेले आहेत. मित्रांनो, पालकांनो, आपल्याला खरं सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, बरेच लोक पैसे कमवण्यासाठी हे माध्यम निवडतात, पण हे दाम्पत्य नेहमी समाज सुधारण्यासाठी, समाजाचं प्रबोधन होण्यासाठी हे मार्ग निवडलेले. असे अनेक पालक हे आज सुद्धा त्यांच्या शाळेभोवती ऍडमिशनसाठी रीघ लावलेली असते. त्यामुळे सर, आपण निश्चितच या शाळेचं भवितव्य उज्ज्वल आहे, त्याचप्रमाणे या विद्यार्थ्यांचं सुद्धा जीवन उज्ज्वल होणार आहे. या पालकांना आपल्याकडनं जसं हवं तसं मुलांना घडवून घेण्यात येणार आहे, असं या ठिकाणी मी आपल्याला नमूद करतो आणि आपल्या सगळ्यांचा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.